आजची कथा आपल्या सर्व स्त्रियांसाठी लागू आहे. तर आपली आजची कथा आहे, सौंदर्य गेले नाही, बदललेली नजर आहे. लग्नाला तीन वर्ष झाली होती. आर्या आणि समीरचं घर दिसायला साधं, पण सुरुवातीला प्रेमानं भरलेलं होतं. आर्या नेहमी घर सांभाळणारी, मायेची आणि शांत स्वभावाची. लग्नानंतर दोन वर्षांनी मुलगा झाला आणि त्याच दिवसापासून तिचं आयुष्य पूर्णपणे बदललं. बाळ, घर, जबाबदाऱ्या, रात्रीची झोप नाही, कामाचा ताण. आर्या स्वतःसाठी वेळच काढू शकत नव्हती. पूर्वीसारखं पार्लर, मेकअप, जिम काहीच शक्य नव्हतं. एक दिवस ती स्वयंपाक करत होती. समीर फोनवर व्हिडिओ स्क्रोल करत होता. तिथे त्याला सडपातळ सजलेल्या मुली दिसत होत्या. त्याने अचानक आर्याकडे पाहिलं आणि चिमटा काढत बोलला, काय आर्या, लग्नानंतर सगळंच सुटलंय तुझं. छाती पण गळलीये. स्वतःकडे जरा लक्ष दे की. त्या क्षणी आर्याचं हातचं काम थांबलं. डोळ्यात पाणी आलं. पण ती बोलली नाही, कारण तिने अपमान ऐकण्याची सवय केली होती. ती शांतच राहिली. रात्री समीर झोपला तेव्हा आर्या आरशात स्वतःकडेच पाहत होती. तिला तिचं शरीर दिसत होत नव्हतं. तिला दिसत होतं प्रसूतीची वेदना, रात्रीचं जागणं, दूध पाजताना तिने सोसलेलं दुखणं, आपल्यासाठी तिने केलेली माणुसकी. आणि तिच्या मनात एकच प्रश्न होता, ही बदललेली मी चुकीची आहे की बदललेला त्याचा दृष्टिकोन? दुसऱ्या दिवशी सकाळी तिने समीरला शांतपणे सांगितलं, तुझ्यासाठी सुंदरता म्हणजे फक्त बाहेरचं शरीर असेल, पण माझ्यासाठी सुंदरता म्हणजे आपण एकत्र घालवलेला प्रवास. ही छाती, या जखमा, या स्ट्रेच मार्क, हे कमीपणा नाही समीर. हे आई झाल्याचा अभिमान आहे. जर तुला त्या दिसत नसतील तर माझ्यात बदल नाही, तुझ्या नजरेत बदल झालाय. समीर थबकला. पहिल्यांदाच त्याला जाणवलं की शब्दांनी कसं एखाद्याचं मन मोडू शकतं. त्याला कळलं की सुंदरता कधीही गळत नाही, फक्त नजर गळते. शेवटी समीरने माफी मागितली आणि आर्याजवळ बसून म्हणाला, तू द तू जसंच्या तशी आहेस ना, तशीच सर्वात सुंदर आहे.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? ही कथा आपल्या सर्व स्त्रियांना लागू होती, ज्यांचं लग्न झाले, ज्यांना लेकरं झाली आहेत, ज्यांना लेकरं होणार आहेत. या अशा गोष्टी सर्वांच्या आयुष्यात घडून जातात आणि कोणाच्यात नाही असं नाही. या प्रत्येकाच्यात बदल होतो, प्रत्येक नवऱ्याच्यात बदल होतो. प्रत्येक नवऱ्याची नजर लग्न झाल्यावर, लेकरं झाल्यावर ही अशीच असते. म्हणजे प्रत्येकाचा विचार करण्याची, आता काही जण अपवाद असतील, त्याचा काही विषय सोडा, पण बहुतेकांच्या बाबतीत असंच घडतं. ही इथे कथा मी मांडण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. तर कशी वाटली आजची कथा मला नक्कीच सांगा आणि कोणाला आवडली तेही नक्की सांगा. तर चला भेटू आपण उद्याच्या नवीन कथेमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.